नमस्कार, गौरीज रेसिपीमध्ये आज आपण पौष्टिक गव्हाची खीर बनवतोय. अगदी सोपी पद्धत आहे. खिरीसाठी शक्यतो खपली गव्हाचाच वापर करावा. खपली गव्हामध्ये इतर गव्हापेक्षा प्रोटीन्स आणि फायबर्सचे प्रमाण भरपूर असते. इथे मी एक वाटी खपली गहू घेतलेत. खपली गहू दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून पाणी घालून त्यामध्ये रात्रभर मी भिजवून ठेवलेत गहू. तुम्ही बघू शकताय गहू छान भिजलाय, छान अगदी सॉफ्ट झालाय. तुम्ही बघू शकताय. इथे मी कुकरमध्ये गहू सर्व काढून घेतलाय. दोन चमचे चणा डाळ घातली आहे, दोन चमचे तांदूळ घातलेत. तांदूळ घातल्यामुळे खीर छान मिळून येते. ओल्या नारळाचे पातळ काप करून घातलेत किंवा खवलेला नारळ घातला तरीही चालेल. इथे मी पाणी घालून चार ते पाच शिट्ट्या काढून घेतल्यात. गहू आणि त्यामध्ये घातलेले सर्व जिन्नस छान एकजीव झालेत, छान शिजलेत. चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने असे घोटून घ्यायचं थोडंसं. आता पॅनमध्ये दोन चमचे तूप घातले. तुपामध्ये खसखस खमंग भाजून घ्यायची. मस्त खसखशीचा वास येतोय. काजू बदामाचे काप तुपावर छान परतवून घ्यायचे. आता शिजवलेला गहू यामध्ये घालून सर्व छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये एक वाटी गूळ, एक चमचा वेलची पावडर, एक चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा जायफळ घालून सर्व छान एकजीव करून घेतलं, मिक्स केलं सर्व. एक वाटी गरम पाणी घालून खीर छान मिक्स करून शिजवून घेतली. म्हणजे आपण घातलेले सर्व जिन्नस त्यामध्ये मिक्स होतील. यामधली थोडी खीर आता मी बाजूला काढून ठेवली आहे आणि उरलेल्या खिरीमध्ये एक वाटी गरम दूध घातले. शक्यतो खिरीमध्ये गरम दूधच वापरायचं. आता मस्त अशी खीर मिक्स झाली आहे, तुम्ही बघू शकताय. मस्त पौष्टिक गव्हाची खीर आपली तयार आहे. चला तर मंडळी, या पद्धतीने खीर.